श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय सातवा. श्री गणेशाय नमा. जय जयाजी राघव रामा, जय जयाजी मेघश्यामा, संत जनांच्या विश्रमा, सीतापते दशरथे, तुझ्या कृपेने वानर बलिष्ठ झाले भूमीवर, ज्यांनी रावणाचा चक्काचूर केला देवा लंकेवरी, तुझी कृपा झाल्या पायी तो सर्वदा होतो विजयी. जे जे इच्छिले ते ते नाही काम आपले तडीला, भूपतीचा वशिला, ज्या ते देवा लाभला तो वंद्य होता दिवानाला. नीच कितीही असला तरी ऐशा मोद कृपेला होईन कामी योग्य भला. याचा विचार जो मी केला तो ऐसे आले कळून. नाही ज्ञान नाही भक्ती खरी करू हे श्रीपती, ऐशी आहे माझी स्थिती. शोचनीय पांडुरंगा मन सर्वदा आशाभूत, ते ना कदा स्थिर होत. नाना विकल्प मनात येऊ लागती वरची वरी, मग ऐशा पातकाला केविला भावा वशिला, तुझा सांग जगतपाला. हे व्यावहारिक म्हणणे असे, तुला आवडी पातक्याची मनापासून आहे साची, ऐशी साक्ष पुराणाची आहे की दीनबंधो. पुण्यवानाचे तारण केल्यान काही नवल जाण, तो पातक्या लागून उद्धरतसे तोच मोठा मोठा. या जगती तुझ्याहून मोठा नाही कोणी आण, देवा मम पातका लागून किमपी आता पाहू नको, रक्षी आपला मोठेपणा मज सांभाळी नारायण. दास गणुस शरण चरणा, आता उपेक्षा करू नका. हे मारुतीचा उत्सव करीत होता अवघा गाव, याचा पुढारी खंडेरावा पाटील गणेश कुळीचा. हे पाटील घरानं जाण आहे अति पुरातन, घराचे वैभव घराचे धन कनक संपन्न, पिसारा थोर शेतीचा. पूर्वीपासून त्याच्या घरी संत सेवा होती खरी, आली भाग्य जमेदारी. मग काय विचारता महादजी पाटलास, दोन मुलगे औरस, थोरल्या त्या पुत्रास नाव असे कडताजी, कुकाजी तो धाकटा, पंढरीचा भक्त निका, गोमाजीचा उपदेश देखा होता या घराण्याते. पाटील कडताजी कारण मुलगे होते सहा जण, कुकाजी नुसता भाग्यवान, पुत्र नव्हता त्याच्या कुशी. कडताजी पावता मरण, सहा मुलाचे संगोपन कुकाजीने केले जाण, जन्मदात्या बापापरी. कुकाजीच्या अमदानीत भरभराटी झाली भोवत, अष्टसिद्धी सदनात वाटे नांदू लागल्या. पाटील कुकाजी नंतर खंडू करी कारभार, याच्या पुढे साचार काही न चाले कोणाचा. हा खंडू पाटीला प्रती पाच बंधू निश्चिती, गणपत नारायण मारुती हरी आणि कृष्णाजी. आधीच पाटील जमेदार सत्ता होती साचर, पैसाच तो निघे दूर. जाची या सदनामध्ये मग बंधू सारे तालिमी करते, दांडपट्टा खेळती, कुस्तीचा तो शोक अति. होता हरी पाटलास उत्सव नावास मारुतीचा, जरी जय जयकार पाटलाचा म्हणतील तो शब्द त्याचा, झेलणे भाग रयतेला. नेहमी कटकटी मारामारी शे गावात होत्या खरी. पाटील एका मापी सारी लोकाप्रती मोजत असे. हे सज्जन साधू संत हे न त्याच्या मनी येत, वाटेल ती बोलती सत्य, अद्वा तद्वा यथामती. असो पाटील बंधुनी राऊळात येऊनी महाराजा ते हेटाळणी करण्यास ते सुरू केले. कोणी म्हणावे पिशागण्या, खातोस कारे ताककन्या, ऐशा गोष्टी अतिउन्या त्यांनी कराव्या समर्थासी. कोणी म्हणावे खेळ कुस्ती, आम्हा सवे निश्चिती, तुला लोक बोलती योग योगेश्वर म्हणून. त्याचे दाव प्रत्यंतर ना तरी आम्ही देऊ मार, याचा करी विचार बऱ्या बोलाने येधवा. त्यांचे बोलणे बोल ऐकावे, समर्थाने न उत्तर द्यावे, अवघे हसण्यावरी न्यावे, कोप न धरावा येत किंचित. ऐसा उर्मट प्रकार मंदिरी चाले निरंतर. म्हणून पाटील भास्कर समर्थाशी ऐसे वदले, नका महाराज येथे राहू, चला अकोली ग्रामा जाऊ. ही पाटील पोरे माजली भाऊ, याचा नको संबंध. हे शक्तीने माजले, लक्ष्मीने धुंद झाले, सत्तेपुढे काही न चाले, येथे यांची पाटीलकी. गजानन बोलले त्यावर, भास्कर थोडा दमधरी, ही पाटील मंडळी सारी आहेत माझे परमभक्त, मात्र विनया प्रतिधार त्याच्यापाशी नाही का जरा, शोधून पहा अंतरा त्याच्या म्हणजे कळेल तुला. हे पोरं पाटलाची माझे लेकरे आहेत साची, कृपा आहे संतांची त्याच्या कुळावर भास्करा. जमेदार उर्मटपण हेच आहे भूषण, काय वाघाचे ते वजन असावे सांग गाई परी. तलवारीला मऊपण मुळी उपयोगी नाही जाण, अग्नी नेतो थंडपणा सांग धरावा कोण्या रीती. गेल्यावरी काही काळ हा उर्मटपणा जाईल, पावसाळ्याचे गढूळ जल हिवाळ्यातही निवळ होईल. एके दिवशी पाटील हरी आला मारुतीच्या मंदिरी, महाराजाला धरून करी म्हणे कुस्ती कर माझ्या सवे, तुला कुस्ती तर करीन चित, चाल जाऊ तालमीत, उगे न बैसे येथे ऐसे म्हणत गण गण गणात पोते.
तुझे प्रस्थ माजले भाऊ, ते खरे खोटे आज पाहू. मला पाडशी तरी देऊ तुला मोठे बक्षीस. हे समर्था मानवले. दोघे तालमीमध्ये गेले. समर्थाने कौतुक केले ते आता परिसा. खाली बसले गजानन, उठवी आता मज लागून. असलास जरी पैलवान तरी साच करशील हे. हरी पाटील उठवावया, लागला यत्न करावया, परी ते अवघे गेले वाया. हाले नात समर्थ मुळी, घामा घुम तनु झाली. शक्तीची ती कमाल केली. पेच झाले निर्बळ समर्थाशी झुंजता. हरी म्हणे मनात, हा केवढा जरी सशक्त असेल असा पर्वत याच्या पुढे येईल ना. हा किडकिडीत दिसतो जरी, शक्ती याची गजापरी, खोड्या आमच्या नानापरी आजवरी याने सहन केल्या. त्याचे हेच कारण हा गजापरी बलवान, आम्ही जंबुका समान म्हणून नाही रागावला. जंबुकाच्या चेष्टेला गजपती न मानी भला. स्वानाची या भुकण्याला व्याघ्र नादे किंमत, काही असो याच्या पायी आता ठेवणे आहे डोली. आजपर्यंत मी नाही <coughs> कवनासीही नमन केले. समर्थ म्हणाले हरीला, आता बक्षीस द्या आम्हाला, ना तरी चित्त मजला त्वा करावे कुस्तीत. कुस्ती हा हरीला, आता बक्षीस द्या आम्हाला, ना तरी चित्त मजला त्वा करावे कुस्तीत. कुस्ती हा मर्दानी शोकश्रेष्ठ सर्वाहुनी, कृष्ण बलराम बालपणी ऐशाच कुस्ती केल्या रे. मुष्टिक आणि चाणूर मल्लविद्येत परमेश्वर बघिता झाला साचार. जे देह रक्षक कंसाचे, पहिली संपत्ती शरीर, दुसरे ते घरदार, तिसराचा तो प्रकार आहे धनमानाचा. तुझ्याप्रमाणे पुतणारी पाटील होता यमुना तीरी, गोकुळीचे पोरसारी. त्याने केली सशक्त तैसे तुवा करावे, शरीर बल वाढवावे, ना तरी हे सोडावे. पाटील नाव आपुले, हेच बक्षीस द्यावे मज, ना तरी कुस्ती करा आज. येणे रीती उतरला माझ समर्थाने हरीचा. हरी म्हणे समर्थासी, आपली कृपा असल्यास से गावाच्या लेकराशी सशक्त करीला येईन की. ऐशे धूर्तपणाचे बोलणे केले पाटील हरीने. जे मुळात असती शहाणे त्यांना शाळा नको की. असो त्या दिवसापासून हरीने दिले सोडून अद्वा तद्वा भाषण करणे पुण्यपुरुषाशी. ही पाहून त्याची कृती इतर बंधू बोलती, हरी तू त्या जोगड्याप्रती का भीतोस कळेना. आपण पाटलाचे कुमार, या गावचे जमीदार, ते तूच का रे ठेवीसी शिर पदी त्या नागव्याच्या. त्या पिशाचे थोतांड गावी माजले उदंड, त्याचा पाहिजे काढला दांड. लोक सावध करावया. ऐसे न जरी आपण केले तरी लोक अवघे होतील खुळे. पाटलाचे कर्तव्य भले, गाव हुशार करण्याचे. मैद साधूचे वेश घेती, वेड्या वाकड्या कृती करती, बाया बापड्या भोंदिती. याचा <clears throat> करी विचार, सोन्या कसं लावल्या विना न कळे रे सोनेपण. तुकारामाचा शांतपण कळून आला उसाने. ज्ञानेश तुम्ही साधू कळेना. जेव्हा रेडा <clears throat> बोलला, परीक्षेविना कळून आला असतानी मान देऊ नये. चाल परीक्षा तयाची, आज आपण करू साची. मोळी घेऊन उसाची मंदिरात पातले. हरीन काही बोलला. इतरांनी प्रश्न केला, अरे पिशा या उसाला खातो कास ते सांग. जरी ऊस खाण्याची इच्छा असेल तुला साची, तरी एक अट आमची आहे, तू ते मान्य करी. आम्ही उसाचा करू प्रहार <clears throat> तुझ्या एधवा अंगावर. त्याचे वळणा उठेल जर, तरीच योगी मानू तुला. ऐसे भाषण ऐकविले. महाराज काही न बोलले. लेकराचे बालिश चाळे म्हणीन आणि सुज्ञ करवा. मारुती म्हणाला त्यावर, अरे हा भ्याला साचार, उसाचा तो खाण्यामार, हा काही तयार नसे. मग म्हणाला गणपती, गणपत अरे मौन हीच संमती. त्याने दिले आपणाप्रती. आता काय पाहता, ते दोघा तिघा मानवले, ऊस करी घातले, समर्थाशी मारण्या भले. आले चढून अंगावर, ते पाहता नारी नर, मंदिरी जे होते इतर, ते पळू लागले भराभर. भास्कर तेवढा जवळ असे. भास्कर म्हणे पोराशी, नका मारू रे समर्थाशी, या उसाने आज दिवशी हे काही बरे नव्हे. तुमचा पाटील कुळात जन्म झाला आहे सत्य, तुमचे असावे दयाभूत अंतकरण दिनाविषयी. हे महासाधू तुम्हाशी जरी न वाटतील मनाशी, तरी हीन दिन लेखून त्याशी द्यावे सोडून हेच बरे. अरे शूर जे का शिकारी, ते चाल करती वाघावरी, उगीच बंदूक घेऊन करी न मारती नाक तोडा. मारुतीने जाळले रावणाची लंका भली, उगीच नाही चाल केली.
झोपड्या पाहून दुबळ्याच्या यावरे म्हणती पोरे, तुमचं भाषण ऐकली सारे गावीचे लोक अत्यादरे. योग योगेश्वर म्हणती या, म्हणून त्याचा पहा योग. इथे आलो आम्ही चांग, यातन घ्यावा तुम्ही भाग. पहा मौज दुरुनी, ऊस घेऊन हातात मारू लागले समर्थाप्रत. जैसे का झोडितात ओंब्या शेती कृषी परिण महाराज डगमगले. मुला पाहून हसत बोले, हसत बसले. कोठेही ना उमटले वळ त्यांच्या अंगावर. ते पाहता पोर भ्याली, चरणी त्यांच्या लागली. म्हणते खराच आहे बली हा योग योगेश्वर. महाराज म्हणते पोरांना, मुलांनो तुमच्या कराला असेल अति त्रास झाला. मारण्याने मज लागी त्या श्रमाच्या करण्या नाश. काढून देतो ईश्वरक्ष तुम्हा लागी प्यावयास. या बसा माझ्या पुढे. ऐसे म्हणून घेतला एक ऊस करी भला. हातानेच पिळून त्याला रस काढला पात्रामध्ये. त्या ऊसाची अवघी मोळी समर्थाने पहा पिळली आणि प्यावया कारणे दिली. रस नवाळी पोरास. श्री गजानन पुण्यपुरुष. चरका वाचून काढला रस. ते पाहता बालकास अति आनंद झाला. लोक म्हणती ही योगशक्ती दंत कथामुळी नसती. योग जिका प्राप्त होती त्या शक्तीच्या अच्युत नसे. पौष्टिक पदार्थ शक्ती येते परी न ऐसे कायम टिकते. सशक्त आपल्या राष्ट्रात करणे असल्यास योग शिका. तेच तत्व सुचवावया. पाटील अर्भकाशी करे काढून रसाशी दाविते झाले श्रोते हो. समर्थाशी वंदून गेले पोर निघून. खंडू पाटला कारण वर्तमान श्रुत केले. दादा आमच्या गावात गजाननेश्वर साक्षात त्याचा आज आम्हा प्रत आला आहे प्रत्यय. ऐसे म्हणून कथीशी सारी हकीकत त्याला खरी. ती ऐकता अंतरी खंडू पाटील चकित झाला. मग तोही दर्शनाला समर्थाच्या येऊ लागला. परी मार्दव वाणीला मुळी नव्हते येत किंचित. गण्या गजा ऐसे बोले पाटील समर्था कारणे. अरे तुरे हे बोलणे <clears throat> होते दोन ठिकाणी. प्रेम अत्याधिक जे काय ऐसे तेथे ऐसे घडू नये. आई लेकरा माझी भाषण अरे तुरेचे. हा एक प्रकार झाला. आता दुसरा राहिला तोही सांगतो एक भला. सावधान चित्ताने नोकर चाकर ही नदीन त्याच्या सवेचे भाषण करती संभावित जन तेही एकेरी स्वरूपाचे. अरे तुरे म्हणण्याची सवय पाटीला पडली साची की का की त्या गावाची लेकरे त्याची निसंशय. श्रोते याच सवयीने खंडू पाटील गण्या म्हणे. श्री समर्था कारणे काही न दुसरे कारण. गण्या गण्या म्हणे वाणी परिप्रेम उपजे अंतकरणी. पहा नारळा लागुनी वर करवंटे खोबरे आत. याचा न्यायक तयाशी परिपाठ होता बोलण्याचा. वृद्धापकाळ कुकाजीचा आला म्हणून कारभार करी. कुकाजी तो एके दिवशी बोलता झाला खंडूशी. तू जातोस प्रतिदिवशी महाराजाच्या दर्शना, सांगतोस मला साक्षात्कारी गजानन एक भूमीवरी. मग का रे तू मी वैखरी मुग्ध होता त्याच्या पुढे. तुला नाही पोर बाळ माझा आला वृद्धापकाळ. नातवंडाचे बोल खेळ पाहू दे मला डोळ्याने. आज विनंती कर त्यांना <clears throat> Swami Samarth गजानना. म्हणावे त्या करुणा करुणा करुण करुणा पोर एखादे द्या मज. तो खरा साधू असल्या सत्य पुरतील तुझे मनोरथ आणि माझे अवघा येत तडीस जाईल त्या योगे. साधू पुरुषास अशक्य काही जगत्रयी ना उरते काही. संत लाभाची करून घेई काही आपणा उपयोग. ते खंडू ते मानवले एकही दिवशी बोलणे केले. मारुतीच्या मंदिरी भले ते एका येणे रीती. अरे गण्या माझा चुलता वृद्ध झाला आहे आता. <clears throat> इच्छा उपजली त्याच्या चित्ता नातवंडे ते पाहण्याची. तुला लोक म्हणती साधू म्हणती दर्शन केला तुझ प्रती. इच्छा मनीची पूर्ण होती ऐसे लोक सांगतात. त्याचे द्यावे प्रत्युत्तर उगा नको करू उशीर. तुझ्या पायी ज्याचे शिर तो का राहावा निपुत्रिक. ऐसे भाषण ऐकले महाराज त्याशी बोलले. आज हे उत्तम घडून आले. त्वा याचना केली आम्हा सत्ता धन तुझ्या हाती. तू प्रयत्नवादी असती निगुती. मग विनंती आम्हा प्रती का करतोस कळेना. धन आणि बला पुढे अवघेच म्हणशील बापुढे. मग कार्य नाही घडे साय धनबलाच्या. तुझी भव्य आहे शेती गिरण्या दुकाने पेंढ्या आती. तुझे कोणी न मोडती जनशब्द या वराडात. मग त्या ब्रह्मदेवाला कान आज्ञा करतीस भला आपणा पुत्र द्यावयाला. हेच कोडे पडले मज. खंडू करी भाषण ही गोष्ट ना यज्ञाधीन. पिके पाण्यापासून येती जरी जगामध्ये तरी पडणे पाणी मानवाच्या न करी जाणे. दुष्काळात जमिनी पडती उताण्या ख्यात मात्र पाणी पडल्यावर.
कर्तव्य आपले चालावीत नर. तैसाच हाही प्रकार येथे न गती मानवाची. खंडू पाटील ऐसे बोलता हसू आले समर्था. तू केलीस याचना आता मज कारणे पोराची. याचना म्हणजे म्हणजे मागणे भीक, हे तू आज केले देख. तुला देईल बालक भिक्या नाव ठेव त्याचे. पुत्र देणे माझ्या करी सर्व तो परी नाही जरी. परी मी विनंती करीन खरी तुझ्यासाठी परमेश्वरा. तो एकील माझी भीड त्याला नाही काही जड. तू घरचा आहेस धड रस आंब्याचा ध्वज घाली. हे मम मानी प्रमाण वचन पुत्र होईल तुझं कारण. आम्ररसाचे भोजन दरसाल घाली ब्राह्मणा. हे खंडूने ऐकले घरी येऊन सांगितले. कुकाजीस निवेदले मंदिराचे वर्तमान. हे ऐकता कुकाजीस आनंद झाला बहुवस. तो काय <clears throat> काही लोटता दिवस समर्थ वचन झाले करे. कांता खंडू पाटलाची गंगाबाई नावाची गर्भिण झाली साची. 9 मास पूर्ण झाले तिच लागी पुत्र झाला. खंडू पाटील आनंदला कुकाजीच्या हर्षाला पारावार काही नसे. त्याने धर्म केला बहु गरिबा दिले गुळ गहू पेढे बर्फीचा दिला खाऊ. गावातील अर्भकांना थाटात झाले बारसे. भिकू नाव ठेवलसे. पुढे बाळ वाढत असे शुक्ल पक्षीच्या इंदुपरी. आम्ररसाचे भोजन दिले ब्राह्मणा कारण. तो संप्रदाय अजून शे गावात चालत असे. पुण्यपुरुषाची वैखरी कोठून होईल असत्य जरी. पाटलाच्या अवसरीवरी बाळ रांगू लागला. <clears throat> हा बोला बाला पाटलाचा. देशमुखाशी एक फळी पाटलाची. देशमुखा पटला नसाचा. पाटील हा दुफळीचा शेगाव हा दुफळीचा. गाव पहिल्यापासून एक फळी देशमुखाची एक फळी पाटलाची. अंतःकरणे एकमेकांची मुळी होती अशुद्ध. प्रत्येक आपल्या डावात एकमेकाचा करणे घात. सदा इच्छित मनात लेश नशे प्रेमाचा. शास्त्री दोन मंत्री दोन शस्त्री दोन तंत्री दोन. एक मेका पुढे श्वान येता गुरगुर रोकडी. तैसे झाले शेगावात पाटील आणि देशमुखात. 36चा आकडा सत्य झाला न होईल 63चा. पुढे गोष्ट झाली ऐशी कुकाजी झाले स्वर्गवासी. पाहून या नातवंडाशी भीमा तटी पंढरीत. तेने खंडूचे उद्विग्न मन गेले सहज होऊन.
तो म्हणे छत्र पूर्ण माझे आज ढासळले, ज्या चुलत्याच्या जीवावरी मी निर्भय होतो भूमीवरी, तो आधार माझा श्रीहरी कारे नेलास काढून. ऐशी संधी पाहून बालट आणले कारण, पाटलावरी सवळ पूर्ण मिळाली देशमुख मंडळीला. तो वृत्तांत अष्टमात सांगेन श्रोते तुम्हा प्रत. ही जमेदारी खान सत्य आहे प्रत्यक्ष द्वेषाची, हा दास गणू विरचित. श्री गजानन विजय नामे ग्रंथ परिसा श्रोते सावचित्त कृत करते सोडून या. शुभम भवतु. श्री हरिहरा पूर्णमस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथ सप्तमोध्याय समाप्त. इति श्री गजानन महाराज की जय.
शंखचक्र गदा हस्ती.